करणी बाधेचा त्रास एक रुपयाही खर्च न करता कमी करूया. आपण प्रामाणिकपणे राहून आपली प्रगती कशी होईल त्याच्याकडे लक्ष देतो आणि हळूहळू प्रगतीसुद्धा होते. घरात कुशल मंगल्य अगदी व्यवस्थित होते. पण तेच काही लोकांच्या डोळ्यात खुपते. त्यांना आपले चांगले चाललेले बघवत नाही. स्वतःची प्रगती कशी होईल, आपल्यात सुधारणा कशी होईल ते हे लोक कधी विचार करत नाहीत. त्यांना फक्त दुसऱ्याचे वाईट वाईट कसे होईल तेच यांना समजते. आणि हे लोक काही परके नसतात, ते आपल्याच जवळचे असतात. मग काहीतरी तांत्रिक मांत्रिकाकडे जाऊन काहीतरी निगेटिव्ह शक्ती आपल्याकडे पाठवतात, त्यालाच आपण म्हणतो करणी केली. तर घरात आजारपण येणे, कामधंद्यात अडचण येणे, पैसा नको त्या कारणाने खर्च होणे, घरात भांडण तंटा होणे, सर्व बाजूनी संकटाचा वर्षाव होऊ लागतो. खरोखरच एखाद्याने काही वाईट शक्ती पाठवली असेल तर घरेच्या घरे बर्बाद होतात. अशा शक्ती काही करू शकतात. अचानक घरात आजार पण येणे, डॉक्टरकडे गेलो तर काही टेस्ट केल्या, सोनोग्राफी वगैरे काही त्यामध्ये काही येत नाही, म्हणजे रिपोर्ट हे निगेटिव्ह येतात. फक्त पैशाची धुळदाण होते, पैसा खर्च होतो, जनावरे आजारी पडतात, दुधामध्ये फरक पडतो. तसेच शेतात पिकांचे नुकसान होणे, विहीर बोरवेलचे पाणी कमी होणे, बंद पडणे, असे बऱ्याच घटना घडतात. तर घरातील पुरुष व्यसनाकडे वळतात, मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी अडचणी येतात. असे काही लोक तांत्रिक मांत्रिकाकडे वळतात. थोडाफार तात्पुरता फरक वाटतो, पण पुन्हा तेच चालू होते. परंतु पैसा तेवढा जातो, लोक लाखो रुपये खर्च करतात. तर चला आपण मूळ मुद्द्याकडे वळूया. अशी करणी बाधा असो किंवा काही वाईट शक्तीचा त्रास असो, तो आपण घरच्या घरी कमी करूया. आणि एक ध्यानात ठेवा, जर खूप पाऊस पडेल.
खूप पाऊस पडतोय, आपल्याला नकोसा झाला आहे, त्यावेळी आपण त्याला शिव्याशाप दगड मारून तो काय बंद होईल का? यासाठी आपल्याला छत्रीची गरज भासते, म्हणजे आपण छत्रीचा वापर करतो. त्याप्रमाणे कुणी काही केले, कोण काय कसा वागतो त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपणास अशा वाईट शक्तीशी लढण्यासाठी एक छत्रीची गरज आहे. मग कुणाला काय करायचे ते करू द्या आणि ती छत्री म्हणजे ईश्वर कृपेची. तर ती कशी <clears throat> मिळवायची? तर या वाईट शक्तींचा रोखण्याचे काम फक्त या कलियुगामध्ये दत्त महाराज व महाकाली या दोनच शक्ती करतात. त्यातील आपण दत्त महाराजांचे पाहूया. तर श्री स्वामी श्रीपाद वल्लभ, श्री स्वामी नरसिंह सरस्वती, स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचेच अवतार आहेत. त्यांची कृपादृष्टी होताच करणी बाधा, वाईट शक्तीचा नायनाट होईल. त्यासाठी या देवतांच्या कृपेची छत्री एक वेळ आपल्याकडे आली म्हणजे कुणाला काही करायचे ते करू द्या. आता त्यांची कृपा कशी होईल त्यासाठी काय करावे लागेल? तर त्यांची भक्ती, त्यांची घरात पूजन करा, त्यांचा नाममंत्र म्हणा, म्हणजे रोज सकाळ संध्याकाळी 2 उदबत्त्या लावा व त्या संपेपर्यंत महाराजांचे नामजप करा. घरात वातावरण शांत स्वच्छ ठेवा. दत्त महाराज नक्की तुमच्या घरी येणार व त्या शक्तींना हकलून देतील. परंतु काही अटी आहेत. ज्या घरामध्ये मांस मदिरा म्हणजे दारू असेल त्या घरामध्ये देव पाऊल सुद्धा ठेवत नाहीत. त्यासाठी आपल्या मागील त्रास कमी करायचा असेल तर घरातील सर्व व्यक्तींनी मांस व मदिरा म्हणजे दारू यापासून लांब राहिले पाहिजे व देवावर निष्ठा ठेवून भक्ती केली तर दत्तगुरु तुमची निष्ठा म्हणजे श्रद्धा आणि भक्ती ज्याप्रमाणे असेल तसे तुम्हाला फळ देणार. ज्यांना खरोखरच या त्रासातून सुटका करून घ्यायची असेल त्याच्यासाठी पुढील भागात दत्त महाराजांची भक्ती कशी करायची ते सविस्तर पाहूया. ओम श्री गुरुदेव दत्त.